मिरजेतील राजवर्धिनी स्किन केअर क्लिनिक यांच्या वतीने मोफत त्वचारोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिर Kazi care and cure clinic, Malgaon road, Dindi West, Miraj येथे आयोजित करण्यात आलं. या शिबिरामध्ये डॉक्टर शरयू गायकवाड त्वचारोग तज्ज्ञ, डॉक्टर दीपक गायकवाड त्वचारोग तज्ज्ञ उपलब्ध राहणार आहेत. शिबिरामध्ये खालील आजारांवर उपचार केले जाणार आहेत. दाद, फंगल इन्फेक्शन, खाज, पांढरे डाग, कोड, नागिन, चिकट त्वचा, कोरडी त्वचा, कोंडा, फाटलेली टाच, लहान मुलांचे त्वचारोग, केसांचे विकार, आधुनिक मशीनद्वारे मसाज, तीळ व त्वचेवरील गाठी काढून टाकल्या जातील. शिबिर दिनांक आहे रविवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, रविवार एक मार्च दोन हजार सव्वीस. वेळ आहे दुपारी तीन ते सायंकाळी सातपर्यंत. येताना जुने रिपोर्ट व सुरू असलेले औषधं घेऊन येणं गरजेचं आहे. आमचा संपर्क क्रमांक आहे डॉक्टर दीपक गायकवाड ब्याण्णव बहात्तर त्र्याण्णव एकाहत्तर बासष्ट, डॉक्टर फजल काझी ऐंशी सत्याऐंशी सत्तावन्न शून्य पाच चौतीस. पत्ता आहे Kazi care and cure clinic, Dindi West, Malgaon road, Miraj. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
नमस्कार, मी डॉक्टर दीपक गायकवाड व मिसेस डॉक्टर शरयू गायकवाड, त्वचारोग चिकित्सक, महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या रविवारी सायंकाळी चार ते सात वाजेपर्यंत त्वचारोग तपासणी व्हिजिट देणार आहोत व तसेच येत्या पंधरा दोन दोन हजार सव्वीस व एक तीन दोन हजार सव्वीस रोजी मोफत त्वचारोग तपासणी शिबिर आयोजित केलं आहे. तरी गरजू रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा. आमचा पत्ता आहे Kazi care and cure clinic, Malgaon road, Dindi West, Miraj. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.